नमस्कार. करिश्मा मोठ्या बाईंच्या रूममध्ये गेलेली असते. मोठ्या बाईंच्या रूममध्ये गेल्यानंतर ती मोठ्या बाईंच्या झिंजाच धरते आणि जोरजोरात ओढत असते. मोठ्या बाई फोनवर बोलत असतात तेव्हा त्या मोठमोठ्याने ओरडायला लागतात. पण इकडे व्यंकू महाराजांनी करिश्माच्या कानात सांगताना ऐकलेलं असतं. करिश्माला तिने सांगितलेलं असतं की व्यं जाऊन मोठ्या बाईंच्या झिंजा उपट. आणि तेव्हा मात्र व्यंकू महाराजांना हे खूपच लागलेलं असतं. व्यंकू महाराज रूममध्ये विचार करत असतात. ते म्हणत असतात, श्रीकला अशी का वागली असेल? असं का केलं तिने? ती असं कसं काय वागू शकते? इंदू बोलते त्यात काही तथ्य असेल का? तेवढ्यात तिथे शकुंतलाबाई आलेल्या असतात. शकुंतलाबाई व्यंकू महाराजांना बोलतात, अहो काय झालं, कसला एवढा विचार करताय? तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, शकुंतले चुकतंय आपलं काही. तेव्हा शकुंतलाबाई म्हणतात, तुम्ही असं का बोलताय? नक्की काय झालंय? तुम्ही स्पष्टपणे बोलाल का? हे बघा, तुम्ही असं बोलायला लागला ना की मला खूपच भीती वाटते. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, शकुंतले, श्रीकला खूपच वेगळीच आहे. खरं सांगायचं तर आपण तिला गोपाळसाठी निवडून खूप मोठी चूक केली आहे. हे ऐकल्यानंतर शकुंतला म्हणतात, म्हणजे म्हणजे काय म्हणणं आहे तुमचं? तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, शकुंतले, आज ती जे काही वागली ना ते चुकीचंच होतं, तरीसुद्धा मी गप्प बसलो. पण आता मात्र मला मूळ गोष्टीच्या तळाशी जावंच लागेल, त्याशिवाय मला शांत राहून चालणार नाही. तेव्हा शकुंतलाबाई म्हणतात, हे बघा, तू तुमचं हे कोड्यात बोलणं आहे ना मला काही केल्यास समजत नाही आहे. प्लीज तुमचं हे बोलणं थांबवा आधी आणि जे काही असेल ते स्पष्टपणे बोला, जेणेकरून मला सर्व काही समजेल. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, असंच जर का असेल तर नीट ऐक, आज जे काही घडलं ना ते तुला मी स्पष्टपणे सांगतो. आणि मग व्यंकू महाराज सगळं काही सांगत असतात. त्यावेळेला शकुंतलाबाई म्हणतात, अहो काय बोलताय तुम्ही? नाही, हे हे होऊच शकत नाही, हे शक्यच नाही. त्यावेळेला लगेच व्यंकू महाराज, शकुंतले हेच तर चुकतंय आपलं. अगं तू माझ्यावरती विश्वास ठेवत नाहीयेस, मी का खोटं बोलेन? मी गोपाळचा बाप आहे, त्याचं कशात भलं आहे आणि कशात नाही हे मला चांगलं समजणार ना. शकुंतले, आपण खूप चुकीचा निर्णय घेतोय. तेव्हा लगेच शकुंतलाबाई म्हणतात, म्हणजे म्हणजे तुमचा सुद्धा त्या इंदूवरती वि विश्वास आहे? त्यावेळेला लगेच व्यंकू महाराज म्हणतात, इंदूवरती विश्वासाचा प्रश्नच नाही. मला जे दिसलं ते बघितल्यानंतर माझे डोळे उघडले आणि आता मात्र काही केल्या मी आपल्या गोपाळचं लग्न त्या मुलीशी नाही लावून देऊ शकत. हे ऐकल्यानंतर शकुंतलाबाई म्हणतात, अहो पण आधी नीट काय ते समजून घ्या ना, उगाचच गोष्टी वाढवू नका. तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, शकुंतले मला सुद्धा कळतं, मला काही कळत नाही अशातला भाग नाही आहे, पण एक गोष्ट लक्षात ठेव, इंदू बोलते ना ते खरं आहे. आपण नको त्या मुलीवरती विश्वास ठेवतोय शकुंतले. तेव्हा मात्र शकुंतलाबाई खूपच घाबरतात, त्यांना काय बोलावं तेच समजत नाही. त्याच वेळेला इकडे व्यंकू महाराज करिश्माजवळ येतात. त्यावेळेला मोठ्या बाई करिश्माला मारत असतात. मोठ्या बाई म्हणतात, तुझी हिंमतच कशी झाली माझ्या झिंजा उपटायची, तुला हे सर्व कुणी सांगितलं? त्यावेळेला करिश्मा खूपच घाबरलेली असते. ती मोठ्यानी आई आई अशी हाक मारते. तेवढ्यात व्यंकू महाराज म्हणतात, वहिनी वहिनी शांत व्हा, अहो कशाला मारताय तिला? तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, ओ भाऊजी तुम्ही उगाच मध्ये पडू नका, तिची माझ्या झिंजा उपटायची हिंमत झाली माझ्या, कोण समजते कोण ही स्वतःला? तेव्हा लगेच करिश्मा बोलते, मोठ्या बाई मोठ्या बाई मला माफ करा, माझं चुकलं, पण मोठ्या बाई मी तरी काय करणार होते, माझ्याकडे पर्याय नव्हता. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, पर्याय आणि तुझ्याकडे नव्हता? तू काय बोलतेस कळतंय का तुला? तुझी हिंमतच कशी झाली ग हे सर्व करायची? बोल बोल, तुझी हिंमत कशी झाली? तेव्हा मात्र लगेच व्यंकू महाराज बोलतात, वहिनी शांत व्हा तुम्ही, मी तिच्याशी बोलतो. करिश्मा बाळा असं का केलंस तू? हे बघ करिश्मा घाबरू नकोस. त्यावेळेला लगेच करिश्मा बोलते, व्यंकू महाराज मला खरंच आठवत नाही मी असं का वागले ते. व्यंकू महाराज माझ्यावरती विश्वास ठेवा, मी मुद्दामून असं काहीच केलं नाही. मोठ्या बाई तुम्ही उगाचच चिडताय. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, मी उगाच चिडतीये मी? अगं तू काय केलंस ते तुझं तुला तरी कळतंय का? बावळट मुली, तुझ्यामुळे काय होऊन बसलंय कळतंय का? तेव्हा लगेच मोठ्यानी व्यंकू महाराज बोलतात, वहिनी पुरे, काय चाललंय तुमचं वहिनी? वहिनी तुमच्यामुळे या गोष्टीचा त्रास व्हायला लागलाय, अहो बस करा ना आता, या गोष्टी वाढवू नका. तेव्हा मात्र मोठ्या बाई चांगल्या चिडलेल्या. मोठ्या बाई लगेच म्हणतात, वाह व्यंकट भाऊजी मला कळून चुकलं तुम्ही कसं वागता ते. व्यंकट भाऊजी तुम्ही आता जे काही वागताय ना ते चुकीचं वागताय, हे सर्व थांबवलं पाहिजे तुम्ही. पण तुम्ही मात्र तसं नाही वागणार, तुम्हाला जे वागायचं आहे ना तसंच वागणार ना तुम्ही. तेव्हा लगेच मोठ्याने व्यंकू महाराज बोलतात, वहिनी मला कळतंय, मला समजतंय तुम्हाला त्रास झाला तो, पण वहिनी माझ्यावरती विश्वास ठेवा, मी मुद्दामून काही करत नाही आहे. प्लीज तिच तिचा रागराग करू नका वहिनी, सोडा तिला सोडा. तेव्हा लगेच मोठ्यानी मोठ्या बाई म्हणतात, एक गोष्ट लक्षात ठेवा व्यंकट भाऊजी, तुम्ही जे काही वागताय ना ते चुकीचं वागताय आणि त्यासाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही.
आता मात्र सगळं काही हाताबाहेर जायला लागलंय. जरा तरी सुधारा तुम्ही, तुम्ही जे काही वागताय त्या गोष्टीचा विचार करा. तेव्हा मात्र सगळेजण खूपच चिडलेले असतात. त्याच वेळेला लगेच मोठ्यानी व्यंकू महाराज बोलतात, वहिनी थांबाल जरा तुम्ही. आणि ते तिच्या जवळ जातात आणि तिला म्हणतात, काय झालंय मला सांगशील का तू? हे बघ, जे काही असेल ना ते स्पष्टपणे माझ्याशी बोल, जेणेकरून मला समजेल. पण अशी गप्प राहू नकोस, प्लीज मला सांग. तेव्हा लगेच करिश्मा बोलते, मी तर श्रीकलाला भेटायला गेले होते आणि तिच्याशी येत येत बोलत होते, पण शेवटी जे काही झालं ते खूपच विचित्र झालं. आणि खरं सांगू का, मला तर आता कळतच नाहीये की काय करावं ते.
त्यावेळेला व्यंकू महाराज बोलतात, सगळ्या गोष्टी माझ्या लक्षात
लक्षात येत आहेत, तू काळजी करू नकोस, मी सगळं काही नीट करेन. आता तू बघत होते, आता तर मी सगळ्यांसमोर सगळ्यांचा चेहरा अगदी व्यवस्थित आणणार, आता एकेकाची मी वाट लावणार.
काय कर.
तेव्हा मात्र ते खूपच चिडलेले असतात. त्यावेळेला गोपाळ तिथे आलेला असतो. त्यावेळेला व्यंकू महाराज बोलतात, गोपाळ गोपाळ मला तुझी गरज आहे, गोपाळ प्लीज समजून घे. तेव्हा लगेच गो गोपाळ बोलतो, पुरे, मला आता काही ऐकायचं नाही आहे. खरं सांगायचं तर आता तुम्ही जे काही बोलत होतात ना ते मी सर्व ऐकलं, का तुम्ही असे आरोप करताय? तेव्हा लगेच मोठ्यानी व्यंकू महाराज बोलतात, गोपाळ मी आरोप करत नाहीये, तर मी तुला समजवण्याचा प्रयत्न करतोय, तू माझं ऐक, तुझं जे काही चालू आहे ना ते बंद कर, नाहीतर एक दिवस तू चांगलाच तोंडावर आपटशील. तेव्हा लगेच गोपाळ खूपच चिडलेला असतो. गोपाळ मोठ्याने बोलतो, पुरे, आता या विषयावर मला काहीही वाद घालायचा नाही आहे, हा विषय इथल्या इथे बंद. तेव्हा व्यंकू महाराज बोलतात, गोपाळ मी तुला त्या श्रीकलाचा अगदी योग्य तो चेहरा दाखवतो, चल माझ्यासोबत. आणि खरोखर गोपाळला घेऊन व्यंकू महाराज श्रीकलाच्या घराकडे निघालेले असतात. तेव्हा इंदूसुद्धा त्यांच्यासोबत असते. इंदू म्हणत असते, आता काही केल्या काय होईल ना ते सांगू शकत नाही, खूपच वाट लागणार आहे आणि आता तर मला खूप भीती वाटायला लागले, एवढी भीती वाटायला लागले की मी सांगूच शकत नाही. त्यावेळेला मात्र इकडे व्यंकू महाराज खूपच चिडलेले असतात आणि शेवटी व्यंकू महाराज श्रीकलाच्या घरात शिरतात आणि मोठ्याने बोलतात, श्रीकला तुझी हिंमत कशी झाली हे सर्व करायची? अगं आम्ही साधी माणसं आहोत, पण तू मात्र आम्हाला उद्ध्वस्त करायला निघालीस. अगं पण का, आम्ही काय केलंय तुझं वाईट? त्यावेळेला श्रीकला बोलते, हे बघा व्यंकट महाराज, तुम्ही काय बोलताय ना मला समजत नाहीये.
आणि मला याच गोष्टीचा त्रास होतोय, प्लीज तुम्ही हे सर्व थांबवा. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, श्रीकला तू हे सर्व थांबव, नाहीतर उगाचच तुझ्याच अंगाशी यायचं हे. त्यावेळेला श्रीकला खूपच घाबरलेली असते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर श्रीकलाचं खरं रूप व्यंकू महाराज गोपाळसमोर आणू शकतील का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.